आपल्या मुलांच्या नावावरती किती आपण संपत्ती क्रिएट करायची किंवा सोडून जायची. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये ऍक्च्युली हा व्हिडिओ प्रेरित आहे कारण दोन लोकांनी कमेंट केलेले आहेत आपल्या दोन कट्टर फॉलोअर्सने की आपल्या मुलांसाठी आपण काय करू शकतो, की आपण कशामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. सो हा ओव्हरऑल मी नुसतं एक स्पेसिफिक गोष्टीवरती टच बेस नाही करणार आहे, पण ओव्हरऑल आपली जी फायनान्शियल प्लॅनिंग जी आपण केली पाहिजे आपल्या फॅमिली लेवलवरती ते मी तुम्हाला सांगणार आहे. पर्सनली माझ्या ज्या दोन मुली आहेत त्यांच्यासाठी मी सध्या काय करत आहे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. ऑलराईट, आणि व्हिडिओमधले जर इन्फॉर्मेशन जर कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. माझं पहिले इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस ह्या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपमध्ये पाठवायचं आहे. चोवीस तास वेळात तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या. नंतर या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. एनिवेज मेसेज केला माझी टीम तर तुम्हाला ते सगळे मेसेजेस पाठवेलच. ओके, पण नक्की जॉईन करून घ्या माझी फ्री वेबिनार सिरीजच्या शेअर मार्केटची ह्या बॅचेस. तर चला व्हिडिओची आपण सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करायच्या आधी ओके, हा व्हिडिओ बनतोय जवळजवळ मी आज सोळा नोव्हेंबरला बनतोय. ओके, तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट फक्त तुम्हाला सांगायची आहे महत्वाची. जस्ट जस्ट एक थोडासा व्हिडिओ पासून डायग्रेस करतोय. आज मी आपल्या म्हणजे आईच्या आधार कार्डचं काहीतरी काम होतं. ओके, थोडंसं अपडेट्स आणि काय काम होतं, तर आम्ही आमच्या लोकल सेंटरला इकडे गेलेलो होतो. तिकडे जर तुम्ही आधार सेंटरला गेलात तर तुम्हाला वाटतं तीन काउंटर्स पर्यंत जायला लागतं. पहिल्या काउंटरवरती जायला लागतं, तिकडे जाऊन आपला टोकन नंबर काहीतरी घ्यायला लागतो. तर तिकडे जे व्यक्तीशी एक पोरगी बसलेली होती, जिशी बोलत होतो, ओके, मी मराठीत बोलतोय, ती हिंदीत बोलते, मी मराठीत बोलते, ती हिंदीत बोलते. ओके, सो शेवटपर्यंत मी मराठीत बोललो, ती हिंदीत बोलली. नंतर आतमध्ये गेलो, आतल्या काउंटरमध्ये पण परत सेम थिंग, मी मराठीत बोलतोय, ती हिंदीत बोलते, मी मराठीत बोलतोय, ती हिंदीत बोलते. तिसऱ्या काउंटरवरची फक्त फायनल जी होती बायोमेट्रिक्स घेणारी आणि मुलगी जी होती ती फक्त मराठीत बोलत होती. पॉईंट काय सांगतोय मित्रांनो, ऑलराईट, की मी स्पेशली मी ही सवय माझी लावलेली आहे की जर मी महाराष्ट्रामध्ये फिरत असेल, ओके, महाराष्ट्रामध्ये कुठे मुंबई एअरपोर्ट का ना असून दे, इंटरनॅशनल एअरपोर्ट का ना असून दे, स्टारबक्स असून दे, मॅकडॉनल्ड्स असून दे, मराठी भाषेतच मी ऑर्डर करतो, मराठी भाषेतच त्यांच्याशी बोलतो, भले ते हिंदीत बोले किंवा इंग्लिशमध्ये बोला. आणि मोस्ट ऑफ the times या सगळीकडे आपले मराठी लोकच असतात, मराठी मुलंच असतात आणि ते उलट मराठी बोलल्यावर त्यांनाही एकदम आपुलकी वाटते, तेही मराठी परत बोलतात. पॉईंट काय, आपल्या भाषेला आपल्या टिकून राहणं गरजेचंच आहे. ऑलराईट, वीस नोव्हेंबरला मतदान येत आहे, मतदान प्रत्येकाने जरूर करावं. ओके, तुमचा जो पण तुमचा आवडीचा नेता आहे, पक्ष, सगळ्यांना वरती जरूर करावं, कारण आपल्याला आपली मराठी अस्मिता जर टिकून राहायची असेल तर हा एक वन ऑफ the way आहे हक्क आपला बजावण्याचा. कोणावरती तुम्ही मत तुमच्याप्रमाणे तुम्ही मतदान करा. ऑलराईट, एनिवेज थोडंसं डायग्रेस झालेलं होतं पण महत्वाचा टॉपिक होतं, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एकदम प्रेमाने जय हिंद आणि जय महाराष्ट्र बोलतो आणि त्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये भाषेतच बोलून सगळीकडे फिरत असतो. ऑलराईट, चला सो व्हिडिओची सुरुवात करूया.
सो आता माझ्या आता माझा मी तुम्हाला एक्झाम्पल सांगतो. ओके, माझे दोन मुली आहेत. ऑलराईट, एक आहे शायनी, एक आहे मायरा. ऑलराईट, दोन मुली आहेत माझ्या, त्यांचं चित्र काढूया जरा आपण. सो आता सो फार, आता मी रिअलिस्टिकली सांगतो, सो फार मी ऍक्च्युली ह्यांच्या नावाने, एकीच्या नावाने, मोठीच्या नावाने सो फार फक्त मी एक तिचं सेव्हिंग्ज अकाउंट ओपन केलेलं आहे. छोटीच्या नावाने सेव्हिंग्ज अकाउंट पण ओपन केलं नाही, करायचंय मला. हिचे ऑलमोस्ट टू पॉईंट फाईव्ह इयर्सची आहे छोटीवाली, मोठीवाली एक सहा वर्षाची आहे. ह्यांच्या नावावरती काही मी इन्व्हेस्टमेंट केल्या आहेत का सो फार? नाही केल्या. दोघांच्याही नावावरती काय इन्व्हेस्टमेंट सो फार मी केल्याच नाहीये. ओके, का आता ते समजून घ्या. सर्वात पहिलं हे लक्षात ठेवा की आपला जे फायनान्शियल गोल्स आहेत, आपले प्रत्येक आयुष्य, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काही ना काही फायनान्शियल गोल्स असतात. फायनान्शियल गोलमध्ये सर्वात पहिला गोल असला पाहिजे की आपल्याकडे आपलं थ्री मंथचं कॉर्पस, ओके, थ्री मंथचं कॉर्पस जे इमर्जन्सी कॉर्पस जे आपण म्हणतो की समजा नोकरी गेली किंवा समजा काही कारणाने इन्कम जो आहे तो रखडला गेला तर एक तीन महिन्याचा खर्च तरी आपल्या साईडला आहे का, त्याचं पहिले टिकमार्क झालं पाहिजे. ओके, एनिवेज हा व्हिडिओ कोणावरती प्रेरित आहे ते पण कमेंट्स पण वाचून दाखवतो. पहिला मयुरेश यांनी हा कमेंट केलेला आहे, त्यांचं कमेंट आपण नंतर घेऊयात, पूर्ण वाचून दाखवतो. आणि संतोषजी यांनी दोघांनी कमेंट त्यांच्या मुलांच्या बाबतीत केलेलं आहे, त्याचा पण मी उत्तर मी देतोच. पण पहिला आपलं प्रायोरिटी वाईज आपले जे फायनान्शियल गोल्स मध्ये आपला थ्री मंथचा कॉर्पस आहे का साईडला, तो पहिला येस करा. नंतर आपले जे पेरेंट्स आहेत, आपले जे सिनियर सिटीजन जे आपले पेरेंट्स आहेत, ऑलराईट, जे आपल्यावरती टोटली डिपेंडेंट आहेत. ओके, मेजॉरिटी ऑफ the लोकांचे पेरेंट्स टोटली डिपेंडेंट असतात. ओके, काही लोकांचे लकी असतात की इन that केस की त्यांचं त्यांच्या काय म्हणतात ते, त्यांच्याकडे ऑलरेडी संपत्ती नाही असते, उलट आपल्यालाच ते देऊन जातात. सो मेक शुअर करा की आपल्या पेरेंट्सचा जो कॅश फ्लो त्यांना लागतो दर महिन्याला, त्याची तुम्ही प्रोव्हिजनिंग केली आहे का? ओके, त्याचं जर उत्तर येस असेल तर नेक्स्ट प्लॅनिंग वरती जावा, ती म्हणजे स्वतःच्या वरती. स्वतः म्हणजे in this case full family झाली, तुम्ही आलात, तुमची मिसेस आली आणि तुमची ओव्हरऑल फॅमिली आली. जर समजा तुमच्या फॅमिलीचं काही कारणाने तुम्हाला in this case let's say retirement घ्यायची असेल, रिटायरमेंट म्हणून बोलणं चुकीचंच आहे, काही कारणाने समजा जॉब गेला, टोटली जॉब गेला आणि तुम्हाला वाटतंय की आता मला ठीक आहे मला बिझनेस करायचा आहे, तेवढ्या लेवलचं इन्कम तुमच्याकडे रेडी आहे का ते? Okay, in this case ideally ती असली पाहिजे दोन वर्षाची सेव्हिंग. ओके, टू इयर्सची सेव्हिंग तुमच्याकडे तुमच्या मंथली एक्सपेन्सेसची आहे का? म्हणजे काही जरी झाला तरी आपला बेसिक घर खर्च तरी चालेल व्याजावरती. तो जो F U money, F U मनीवरती video मी बरेच पूर्वी केलेला होता. ओके, चॅनलवरती प्रिव्हियसली जाऊन बघा तुम्ही, मी व्हिडिओच्या एंडला पण लिंक करेन. तर एफ यू मनी तुमच्याकडे रेडी झाला आहे का तुमच्या लेवलवरचा पहिला?
हे जर आन्सर येस असेल, नंतर तुम्ही करा तुमच्या चाइल्डची what ever मुलांना घेऊन तुमची फॅमिली, जे पण तुमचे टार्गेट जे आहे, चाइल्ड फंड म्हणा, एज्युकेशन फंड म्हणा, लग्नाचा फंड म्हणा, जे काय फंड आहेत ते त्याच्यानंतर येणार. कारण कसं आहे की तुम्हीच इथे खंबीर नसाल की तुमच्या जॉब गेला, तुम्हीच इकडे तुमचे हल्ला इकडे सगळं प्रॉब्लेम, तर हे इकडे एनिवेज हे स्टॉप होणार आहे, राईट? जर आपण पेरेंट्सची आणि आपण जर व्यवस्थित तुम्ही काळजी घेतली नाही तर तुमची मुलं पण तुमची काळजी घेणार नाही फायनान्शियली. सो ते पण मेक शुअर करा की ते पण झालंय की नाही. आणि फर्दर दोन वर्षाचा कॉर्पस आहे का आपल्याकडे, म्हणजे एफडीज मध्ये किंवा F U money type of गोष्टींमध्ये तुमचं कॉर्पस आहे का ज्यातून कॅश फ्लो येतोय, तर तुम्ही जाऊन मग फायनली हे करा, नाहीतर काय हे एनिवेज तुमचं गणित गडबडणार आहे, असं माझं सजेशन आहे. ते मी पर्सनली मी हे फॉलो करतोय. स्वतःला पहिला स्वतःचा गड मजबूत करा, स्वतःचे पाय मजबूत करा, नंतर आपल्या मुलांना हेल्प करा. ओके, आता इन this केस एक गोष्ट अजून एक तुम्हाला सांगतो, असंही नाही की काहीच आपण ठेवायचं नाही. ऑलराईट, सो फार मी काही ठेवलं नाहीये, पण ऑफकोर्स आपले काय म्हणतात आपले मुलींची म्हणजे आपल्या मुलांची आई काय म्हणतात आई काहीतरी ठेवते, आपल्या मुलांचे आपले ग्रँड पेरेंट्स ते काहीतरी ठेवतात, ते गोष्ट वेगळी आहे. ओके, पण जर आपल्याला करायचंच असेल इन this केस, तो इथे कम्युनिटीवरती मी ह्यांचा क्वेश्चन घेतो पहिला. मयुरेशने काय म्हणाले ते आपण वाचून घेऊया. नमस्कार सर, मी मयुरेश सरोदे, कल्याणमध्ये ते राहतात. तुमचा व्हिडिओ मी नेहमी पाहत असतो. तुम्ही खूप छान कॉन्टेंट फ्रेंडली वे नी क्रिएट करत असतात, समजणे फार इझी होतं. Thank you Mayuresh, तुम्ही जे म्हणता त्या बाबतीत. एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्हाला पॉसिबल असेल तर एक व्हिडिओ मराठी मायनर मुलांसाठी कसं सेव्हिंग आणि इन्व्हेस्टिंग मध्ये निर्माण करू शकतो आणि आवड निर्माण करू शकतो, I think त्याचं म्हणणं आहे, आवड निर्माण करू शकतो आणि त्यांना आतापासूनच एक छान वेल्थ क्रिएट करायचा आवड निर्माण होईल, ते मॅच्युअर होईपर्यंत त्यांचं एक छान फायनान्शियल वेल्थ क्रिएट झालेलं असेल आणि त्यांचे अर्ली एज म्हणून कोणाकडे काय म्हणतात अर्ली एज भेटेल सोफार आणि एक विश्वास निर्माण होईल, एक्सेट्रा एक्सेट्रा. इन अदर त्यांचं असं म्हणणं आहे मयुरेशचं, खूप छान छान त्यांनी कमेंट केलेलं आहे. मला तीन आठवडे लागलेत मला कमेंटला आन्सर करायला, मुद्दाम मी साईडला काढून ठेवलेला होता. कधी कधी आन्सर करायला लेट होतो, पण डेफिनेटली कमेंट्स टाका तुमची, अशी कमेंटचे प्रत्येकाच्या प्रश्नाची उत्तरं देणार, एका प्रॉपर व्हिडिओमध्ये करून देणार. ओके, सो हा एक कमेंट आला, ह्याच्यावरती मी बोलतोच, पण फर्दर संतोष जीने पण एक क्वेश्चन केलं की हॅलो दादा, मला एक इन्व्हेस्टमेंट गायडन्स हवा आहे, मला ऑगस्टमध्ये बेबी झाला आहे, खूप कॉंग्रॅच्युलेशन संतोषजी, खूप कॉंग्रॅच्युलेशन. तर त्याचं नेमिंग सेरेमनीमध्ये काही पैसा जमा झालेला आहे, ओके, त्यामध्ये त्याच्या नावानी एक अमाऊंट लमसम इन्व्हेस्ट करायची आहे, तर सजेस्ट करा. सो हे पण अशा प्रकारे पण पैसे जमा होतात. ओके, मुलांचे आपण जमा करायची गरज नाही, सांगितलं ना, आपले आजी आजोबा देणार पैसे, बाकीचे नातेवाईक देतात पैसे, काय नाही काय सोनं नाणं येतं आणि सोन सोन ते जमा होतच. ओके, ते प्रॉब्लेम नाहीये. सो तर ह्या दोन्ही प्रश्नांची मी होतो उत्तर देतो.
आता आमची जी मोठी जी आहे, ओके, तिला आम्ही काय केलंय, तिला एक पिगी बँक घेऊन दिली. ऍक्च्युली ऍक्च्युली पिगी बँक नाही, तिकडे पर्स आहे. ते पर्समध्ये ती ऍक्च्युली तिला आम्ही सगळे एक पाचशेची नोट दिली आहे, एक दोनशेची नोट दिली आहे, एक शंभरची नोट दिली आहे, एक एक पन्नास, वीस आणि दहा, आणि चिल्लर कॉईन्स पण आहेत. एक रुपया, दोन रुपयाचं पण कॉईन आहे, पाच रुपयाचं पण कॉईन आहे, दहा रुपयाचे पण कॉईन आहे. ओके, हे असे थोडे थोडे तिला देऊन ठेवलेले आहेत. आता ह्या मागचे देण्याचं कारण काय आहे की पहिलं तर तिला कुठला अमाऊंट, कुठला म्हणजे पाचशे पाचशे अमाऊंटचा पैसा कसा दिसतो, त्याला काउंट कसं करायचं, जे सो मॅथमॅटिक्स जी गोष्ट आहे हे त्यांना समजते, पहिली गोष्ट. तर सेकंडली, पैशाची व्हॅल्यू समजण्यासाठी पैसे देणं गरजेचं नाहीये. त्यांना व्हॅल्यू समजून देऊ शकतो का इव्हन नंबरिंग पॉईंट्समध्ये. आता मी एक नंबरिंग पॉईंट सिस्टम मी काय करतो इन this केस की आता दोघांमध्ये भांडणं खूप होतात, लहान आमची छोटी आणि मोठी भांडत असतात. सो इन this मी काय बोललोय की मोठीला काय सांगितलंय, शायनीला काय सांगितलंय, तू जर तुझ्या छोट्या बहिणीशी नाही भांडलं ना तर मी तुला एक पॉईंट देणार, आणि असे जर तू दहा पॉईंट जर तू सेव्ह केले ना, त्या दहा दहा पॉईंटचं तू काही तू कुठे युज कर, खाण्यासाठी तू युज करू शकते किंवा तू फॉर that matter तुझ्यासाठी खेळणं पाहिजे तर खेळणं घेऊ शकते. हा, परत तू चुकीचं वागलं तर वन पॉईंट डेबिट पण होणार, आणि जर जास्त चुकीचं वाटलं तर टू पॉईंट डेबिट पण होऊ शकतात, आणि टोटल बॅलन्स निगेटिव्ह मध्ये गेला तर पनिशमेंटही भेटू शकते. Okay, what ever x normal जी पण आपले हे हे साफ करते, साफ करते, असे काही पनिशमेंट. सो पॉईंट सिस्टमच्या माध्यमातून पण आपण आपल्या मुलांमध्ये एक काय म्हणतात आहे रिस्क, सॉरी काय म्हणतात आहे कॅरेट थिअरी आपण आणि स्टिक थिअरीचा आपण वापर करू शकतो की हे केलं तर तुला गाजर भेटेल, हे केलं तर तुला छडी भेटेल. ओके, पण ऑफकोर्स त्यांच्या हातामध्ये नोटा देणं गरजेचं आहे, कारण नोटांवरनं त्यांना ऍक्च्युअल कळतं की त्याची किंमत काय, त्याचं कॅल्क्युलेशन काय आहे, त्याचं ओव्हरऑल काउंटिंग आपण कशी करतो. सो मॅथमॅटिकली पण आणि प्रॅक्टिकली पण पैशाची त्यांना किंमत कळते. फर्दर आपण आपल्या आपल्याकडे ऑलरेडी शिकवलं जातं, आपल्या पूर्वजांपासून शिकवलं जातं की आपण पैशाचं कारण पैशाचा कसा वापर केला पाहिजे, कारण हल्ली सगळे डिजिटल आहे, राईट. आपल्याकडे पूर्वी कसं पैसा खाली पडायला दिला नाही, खाली पडला की आपण डोक्याला लावतो नाणं आणि परत ठेवतो, म्हणजे नमस्कार करतो लक्ष्मी म्हणून. सो ती पण एक जी आहे संस्कार आहेत ते पण आपल्याकडे आले पाहिजे. नुसतं पैसे काउंटिंग नाही, त्याला लक्ष्मी म्हणून आपण हे संस्कार केली पाहिजे. आता इन this केस आमच्याकडे लक्ष्मीपूजन झालं, ओके, लक्ष्मीपूजनच्या दिवशी माझ्या मम्माने सगळे लक्ष्मीपूजनच्या वेळी पूर्ण ते थाळीमध्ये एक पाचशे पाचशेचे असे लाख रुपये असे ठेवलेले होते. तर मोठ्या मुलीने शायनीने ते पहिल्यांदाच एवढे पैसे बघितले, अरे बापरे मम्माकडे एवढे पैसे आहेत, and so on and so on. Okay, so हे पण पण तिला आपण सांगितलं तर किती रुपये आहेत, हे पाचशेचं शंभर नोट आहेत. ओके, आणि हे पाचशेचे शंभर नोट आहेत. जर हे मल्टिप्लाय करून बघ, तिला थोडंसं डिफिकल्ट झालं मल्टिप्लाय करायला, पण overall end of the day सांगितलं हे म्हणतात एक लाख रुपये, आणि एक लाख रुपयामध्ये आपल्याला काय घेता येईल, तुझ्यासाठी सायकल घेता येईल, तुझ्यासाठी काय घेता येईल, तुझ्यासाठी वेकेशन करता येईल, हे तिला मी एक्सप्लेन करून दिलं. सो ऑफकोर्स पैशाला घेऊन त्यांना एज्युकेट करणं आपल्यालाच गरजेचं आहे, कारण आपल्या फायनान्शियल सॉरी आपल्या नॉर्मल एज्युकेशनमध्ये फायनान्सचा काहीही पण विषय नाहीये. ओके, हे तर झालं मनीचं.
Not just मनी, मी तर म्हणेन even water, water management, okay, किंवा लाईट, लाईट मॅनेजमेंट, ओके, कुठे आपल्याला बचत करता येईल, कुठे आपण काय प्रकार, कुठे आपण पाणी व्यवस्थितपणे वापरलं पाहिजे. सो ह्या सगळ्या जे संस्कार जे आहेत सेव्हिंगचा, मेनली पाण्याचं सेव्हिंग, लाईटची सेव्हिंग, पैशाची सेव्हिंग, हे संस्कार जे आपल्याला दिले गेले आहेत आपल्या आई वडिलांकडनं, ते सध्याच्या पिढीला काही कारणाने भेटत नाही. ते आपण मुद्दामून त्याला जर दिले, ओके, वेगवेगळ्या तऱ्हेने, तर इन this केस आपण डेफिनेटली आपण आपल्या मुलांना प्रॉपरली फायनान्शियली एज्युकेट करू शकतो, मोटिवेट करू शकतो. ओके, आता तुम्ही म्हणाल की मग शेअर मार्केटच्या बाबतीत कसं यांना मोटिवेट करायचं? बघा, शेअर मार्केटचं मोटिवेशन बघून बघूनच मिळणार. जर घरातला पप्पा, घरातली आई जर शेअर मार्केट करत असेल, इन्व्हेस्टमेंट करत असेल, यामुळे त्याला फायदा होत असेल, तर मुलं बाय डिफॉल्ट तुमच्याकडे इन्फ्लुएन्स होणार आहेत. तुम्हाला काय वेगळं अशी करायची गरज नाहीये. शायनीला बरेचसे शेअरची नावं पण माहिती आहेत. ओके, आणि मायरा पण अशी येऊन आमचे कम्प्युटर टाईप करते, तिला ते शेअर मार्केट असं कळत नाही, पण ते असं ते त्या गोष्टी आपण व्हिडिओ रेकॉर्ड करतो तर जय महाराष्ट्र मी बोलतो, राईट, व्हिडिओच्या एंडला ती पण जय महाराष्ट्र बोलते. सो ते बाय डिफॉल्ट इन्फ्लुएन्स असं गुजराती लोकांमध्ये आपलं होतं की बरेचसे काही सबस्क्रायबर माझे मराठी गुजराती आहेत, ज्यांना मराठी भाषा पण येतात, गुजराती आहेत ऍक्च्युली. सो तेही लोक तर टोटली अग्री करतील की तुमच्या तुमच्या उलट फॅमिलीजमध्ये तर बिझनेस आणि ओव्हरऑल इन्व्हेस्टमेंट तर तुमच्या रक्तामध्ये भिनलेलंच आहे, राईट. कोणाला शिकवायची मुद्दामून गरज नाही की बिझनेस कर किंवा हे कर, कारण का, कारण घरामध्ये ऑलरेडी त्या गोष्टी बोलल्या जातात. सेम थिंग आपण आपल्या घरामध्ये कंटिन्युअस लेवलमध्ये तुमच्या नवरा बायकोंमध्ये किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंटच्या गोष्टी केलात, ओके, बाय डिफॉल्ट आपली मुलं एवढी शार्प असतात, ते सगळं फटाफट फटाफट ॲब्झॉर्ब करत, तुम्हाला कळणार पण नाही कसे काय लेवलला ते ॲब्झॉर्प्शन चालू असतं. सो त्यामुळे त्यांच्यासमोर तुम्ही ऍक्शन्स मार्केटच्या घेऊन घेतल्या तर तुम्हाला वेगळं काय शिकवायची गरज नाही. तुम्हीच शॉक व्हाल की तुम्हीच तुम्हाला स्टॉकचे रिकमेंडेशन द्यायला एका पॉईंट नंतर सुरू होतील. ओके, होपफुली माझ्या शायनीचा अपेक्षा आहे की मे बी नववी असेल, नऊ वर्षाची किंवा दहा वर्षाची असताना मे बी ती एक इन्व्हेस्टर टाईप ऑफ मेंटॅलिटी जी डेव्हलप झाली पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आणि तेव्हा जेव्हा ती म्हणेल की येस मला माझा पैसा इन्व्हेस्ट करायचा आहे, that time आपण त्यांना एक मार्ग दाखवू शकतो की बाबा एक मायनरचं डीमॅट अकाउंट ओपन करू शकतो. ओके, एक कारण डीमॅट अकाउंट ओपन झाल्यावरती मायनरचं डीमॅट अकाउंट तुम्ही गार्डियन असणार. ओके, ती फॉर्मॅलिटी कंप्लीट केल्यावरती तुम्ही त्याच्या डीमॅटमध्ये त्यांना तुम्ही शेअर्सच्या बाबतीत शिकू शकता, तुम्ही म्युच्युअलच्या म्युच्युअल फंडच्या बाबतीत शिकू शकता. ओके, फर्दर जर तुम्हाला लमसममध्ये जो पैसा आलेला आहे त्यांच्या बारशाला म्हणा, त्यांच्या नामकरणला म्हणा किंवा इतर काय पण गोष्टीला ओव्हर पिरियड ऑफ टाइम जे सोनं सोडून जे आलेलं आहे त्याच्यावरती सध्या तरी मी म्हणेन इन this केस एक काय म्हणणार एक फिक्स डिपॉझिटमध्ये पैसा असला तर बरं आहे. माझं सजेशन तर हे राहील, कारण जर तुमच्या मुलाला जर पैसा तुम्हाला शिकवायचा असेल की पैसा कसा मल्टिप्लाय होऊ शकतो, एक तर तुम्ही तुमच्या ऍक्शन मधनच शिकू शकता किंवा जेव्हा ते रेडी होतील नऊ दहा वर्ष तुमच्या ऍक्शन मध्ये बघून बघून, तेव्हा त्यांना ते पहिली त्यांची म्युच्युअल फंडची सिप त्यांनाच मारायला सांगा. किंवा पाचशे रुपये लावल्यावरती तू जर ह्या डब्यामध्ये ठेवले तर ते वाढणार नाहीयेत, पण तेच पाचशे रुपये तू बँकेत ठेवशील तर सेव्हन पर्सेंटनी वाढणार आहे. सेव्हन पर्सेंट पण बोलायची गरज नाही, पाचशे ते तुला साडेतीनशे रुपये एक्स्ट्रा भेटतील. ओके, सो पाच हजारावरती तुला एक्स वाय झेड जे काय असेल सेव्हन पर्सेंट जे आहे सेव्हन थर्टी फाईव्ह राईट, साडेतीनशे रुपये भेटतील.
जर ते हेच जर पाचशे रुपये तू म्युच्युअल फंड नावाच्या गोष्टीमध्ये लावतील लावशील तर असे भेटेल. आणि ऑफकोर्स त्यांना एक्सप्लेन करायला तुम्ही एक्झॅक्ट टेक्निकल गोष्टी वापरू शकत नाही. जनरली सांगायचं की म्युच्युअल फंड काय आहे, कसं ओव्हरऑल चालतं, हे ओव्हर पिरियड ऑफ लर्निंग तुम्ही सबकॉन्शियसली त्यांना टीच करणं खूप गरजेचं आहे. सो तुम्ही तुमच्या मुलांचे जर तुम्ही मेंटर झालात किंवा तुमच्या घरामध्ये मेनली जर ते वातावरण असेल, रेडीमेड वातावरण तुमच्या भोवती फिरत असेल, तर बाय डिफॉल्ट आपली मुलं फायनान्शियली सक्सेसफुल होणार. ओके, कारण हेच करायचं आपल्या पिढीला. आपल्या पिढीला सोफार जे पण आपल्याला भेटलेलं आहे, लाभलेलं आहे, जे पण आपल्याला आपली wealth in in terms of आपलं कल्चर, ते पहिलं कल्चर पास ऑन करा. ओके, इव्हन आमची आई आम्हाला काय ओरडत असते, जेवणाची मी नाशाडी करतो, तिकडनं पण जेवण पण कसं जेवढं पाहिजे तेवढंच घ्यावं. ओके, हे सगळ्या गोष्टी जी आहेत आपल्याला वाटतं की ठीक आहे एवढं काही इम्पॉर्टंट नाही या गोष्टी, पण ह्या कल्चरमध्ये जे सेव्हिंगचं कल्चर जे आहे, हे हे प्रिझर्वेशनचं जे कल्चर जे आहे, हे जर पाणी, लाईट, जेवण आणि पैसा जर हे चारही गोष्टी म्हणून तुमच्या मुलांना जर तुम्ही शिकवलं तर बाय डिफॉल्ट तुमच्या मुलांमध्ये सेव्हिंगची तर प्रवृत्ती येणारच, पण इन्व्हेस्टिंग करायची पण प्रवृत्ती निर्माण होणार. कारण ओव्हरऑल ते तुमच्याकडे बघतात की तुम्ही पैसा मल्टिप्लाय करतात, नुसते ऍडिशन करत नाहीयेत. कारण त्यांच्यामध्ये पण स्कूला स्कूलमध्ये पण एकमेकांमध्ये त्यांचं डिस्कशन चालू असतं की माझे पप्पा हे करतात, माझी मम्मी हे करते, माझी आपल्याला खरंच सांगतो, आजची मुलं एवढी हुशार आहेत ना, आपल्या आपण जसं आपल्याला म्हणायची की आपले आपले एवढी की आमची मुलं एवढी हुशार आहेत, सेम नाही, आपली मुलं आपल्यापेक्षा हुशार झालेली आहेत आणि सगळ्या लोकांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. सगळे लोक हर्षद मेहताचे सगळ्यांनी पिक्चर बघितलेले, पोरांनी पण बघितलेले, शॉर्ट्स बघतात, हे बघतात, सगळं बघतात हल्ली. त्याच्यावरती ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे युट्यूब आणि इंस्टाग्रामवरती किती आपल्याला मनीला घेऊन गोष्टी चालू आहेत. तो हे शो शायनिंग आणि एक्सेट्रा जर कोणाला आवड असेल ऑफकोर्स त्याला त्या सांगणं गरजेचं आहे ह्या व्यक्तीने ही अचिव्हमेंट कशी केली आहे, तर त्यासाठी त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली आहे स्वतःमध्ये, स्वतःच्या नॉलेजमध्ये, स्वतःच्या एज्युकेशनमध्ये आणि फायनान्सेसमध्ये. ऑलराईट, व्हिडिओ थोडा लांब चाललेला आहे, पण मित्रांनो खरंच सांगतो, एक सिंपल भाषेमध्ये गुजराती, मारवाडी हे सक्सेसफुल का आहेत, कारण त्यांच्या घरामध्येच ही बिझनेसची भाषा बोलली जाते, घरामध्येच इन्व्हेस्टमेंटची भाषा बोलली जाते. कोण वेगळा बाहेर कुठे जाऊन तुम्हाला ट्रेनिंग लावायची गरज नाहीये. ॲटोमॅटिक तुम्ही घरात सध्या ते भिनवायला सुरू करा. एक पॉझिटिव्ह वातावरण इन्व्हेस्टमेंटचं, पॉझिटिव्ह वातावरण सेव्हिंगचं तुम्ही सुरुवात करा. ॲटोमॅटिकली तुमच्या मुलांना एज भेटणार म्हणजे भेटणार आणि आपली नेक्स्ट पिढी मे बी शेअर मार्केटवरती पण रूल करेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. आता ज्याला पण शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल, वेबिनार is definitely free मध्ये लिंक दिलेली डिस्क्रिप्शनमध्ये जॉईन करून शिकून घ्या. होपफुली इन फ्युचर तुमची मुलं पण मला जॉईन करून शिकतीलच, पण जर तुमच्याकडनं शिकली तर अजून बेस्ट राहील, अजून त्यापेक्षा काय बेस्ट राहणार नाहीये. राईट, मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.